नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गेली 2 दिवसापासून उपोषण चालू असून सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांचे उपोषणकर्त्याकडे दुर्लक्ष. मौजे वडे रायबाग, तालुका कडेगाव, जिल्हा sangli. वडे रायबाग येथील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांसह कडेगाव तहसील कार्यालयासमोर गेले 2 दिवसापासून उपोषणास बसले आहे. त्यात त्यांची मागणी आहे की गावातील रोड रस्ते दुरुस्त व्हावेत, परंतु संबंधित अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की त्यांच्या मागणीच्या कामाकरिता शासनाकडे फंड उपलब्ध नाही. तरी या नागरिकांची मागणी मान्य होऊन मौजे वडे रायबागच्या गावाच्या रस्त्या शासन कधी मंजुरी देणार? IndiaNews28 sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
सध्या प्रधानमंत्री योजनेअंतर्गत सगळीकडे गाव रस्ते बनायचे कामं चालू आहेत. त्यातलंच एक आहे वडिये रायबाग. या गावामध्ये वडिये रायबाग ते भगतमळा रस्ता, वडिये रायबाग ते जगतापमळा रस्ता, वडिये रायबाग ते शिवनी रस्ता, या 3 रस्त्यासाठी वडिये रायबागचे नागरिक आज कडेगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले. याचं कारण म्हणजे शासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तुमच्यापर्यंत आता सध्या कोण आलतं?
आतापर्यंत आत्ता BDO madam येऊन गेल्या.
काय म्हणाल्यात BDO madam?
आम्ही गेले 7 ते 8 वर्ष काय आमचा जो प्रस्ताव आम्ही मागणी करतो त्यांच्याकडं की आम्हाला रस्त्याची गरज आहे, ग्रामपंचायत मागणी करते, त्या मागणीवरती आम्ही तो प्रस्ताव जिल्हा परिषदेला पाठवायचं काम करतोय. याच्यावर आमच्या हातामध्ये काय नाही, शेवटी निधी त्या शासनानं आमच्याकडे दिला तर पाहिजे. हा भगतमळा हा जो रस्ता आहे या रस्त्यासाठी तसं बघितलं तर 20 ते 25 वर्ष झालं आम्ही मागणी करतोय, परंतु 7 ते 8 वर्ष झालं आम्ही डॉक्युमेंटली जी मागणी आहे ती करत आलो. म्हणजे 20 वर्ष झालं दुर्लक्ष आहेच, कारण आपण प्रशासनाला किंवा नेते मंडळांना आपण भेटून तोंडी सांगत असतो, पण आता लेखी सांगून सुद्धा 7 ते 8 वर्ष झालं आम्ही त्याच्या मागं पाठीमागं आहे. 3 वर्ष झालं तर जवळजवळ आम्ही त्याचे रोज आम्ही त्या ऑफिसमध्ये आहे, परंतु ह्या कामासाठी एकच सांगितलं जातं की याला निधी उपलब्ध नाही किंवा होईल होईल. आता विषय असा आहे की भगतमळा आणि नलवडेमळा ह्या ज्या वस्ती आहेत या वस्तींची अवस्था पावसाळ्यात अशी होती की त्या मुलांना विद्यार्थ्यांना शाळेला बाहेर पडता येत नाही. दुसरी गोष्ट वैद्यकीय व्यवस्था, जर एखाद्याला अटॅक आला तर दारामध्ये गाडी जरी असली तरी गाडी काढता येत नाही, पावसाळ्यामुळे गाडी चालू शकत नाही, म्हणजे तो पेशंट आपल्याला खांद्यावरून न्यायला लागतो. अशा 2-3 केसेस झालेत, पण लोकांचं कसं असतं, झालं की तेवढं 2-4 दिवस आपण त्याचा त्रास करून घेतो आणि नंतर विषय सोडून देतो. परंतु अक्षरशः आम्ही वाट बघून बघून सुद्धा आता शेवटी उपोषण कधी करतो माणूस, ज्यावेळेस त्याच्या नरड्याला येईल त्यावेळेसच. आमचा हा शेवट, आमचा अंत आहे, म्हणून आम्ही इथं आज उपोषणाला बसलोय.
म्हणजे तुम्ही थोडक्यात हतबल झालाय म्हणून उपोषणाला बसले.
नक्कीच, कारण तिथं जे तुमची जर त्या वस्तीची अवस्था बघितली तर ती सर्व लोक शेतकरी आहेत आणि तुम्हाला माहीत आहे शेतकरी आपण दुसऱ्या कर्मचारी वर्ग असेल किंवा नोकरदार वर्ग असेल किंवा शहराकडं आज किती कोट्यवधी रुपयाची कामं केली जातात, परंतु शेतकरी किंवा जो वर्ग असतो त्याकडे थोडक्यात या निधीसाठी दुर्लक्षित केलं जातं असं यातून दिसून येतं.